माजी मंत्री छगन भुजबळ यांनी घेतले श्री संत गजानन महाराजांचे दर्शन. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी विदर्भाची पंढरी असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील संत गजानन महाराजांच्या मंदिराला भेट दिली. माजी मंत्री छगन भुजबळ शेगाव शहरात माळी समाजाचे परिचय संमेलन होते, त्यात छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संत गजानन महाराज मंदिराचे सर्वेसर्वा निळकंठ दादा पाटील उपस्थित होते.
पाठीशी घालण्याचं काम करतायत मुख्यमंत्री, मुख्य आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतायत.
हा? संजय राऊत.
संजय राऊत असं म्हणतात.
अजून कारवाई सुरू आहे ना, तर एक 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 कारवाई होते. आपण
महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर आहे. महापालिकेसाठी तुमचा काय प्लॅन आहे?
असं आहे की सर्वसाधारणपणे नेहमीचीच ही गोष्ट आहे. विधानसभा लोकसभेला एकत्र येतात आणि मग त्यानंतर जे आहे मग कार्यकर्ते म्हणतात मग आम्हाला कधी उभा संधी मिळणार उभे रा उभं राहायला, जिल्हा परिषदेला असेल, नगरपालिकेला असेल, आणि त्यामुळे जे वेगवेगळे सगळे लढत असतात, हे अनेक वेळा असं घडलेलं आहे.